खून करणेचा प्रयत्न केलेच्या आरोपातील संशयित ताहीर खतीब व भूषण सूर्यवंशी यांना माननीय उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर. ॲडव्होकेट महबूब बांडार. वाजिद मुजावर राणा, जिजामाता पार्क, शहापूर याचेवर जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून दिनांक 28 मे 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता शहापूर ते तोरणानगर जाणाऱ्या रोडवर अडवून त्याला लाकडी बांबू व दगडाने मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित ताहीर खतीब व भूषण सूर्यवंशी यांना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट महबूब बांडार, ॲडव्होकेट मिसबा सोलकर यांनी काम पाहिले. तर वाजिद मुजावर राणा, जिजामाता पार्क, शहापूर याचेवर जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून दिनांक 28 मे 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता शहापूर ते तोरणानगर जाणाऱ्या रोडवर अडवून त्याला लाकडी बांबू व दगडाने मारहाण करून खुनाचा प्रयत्न केला, अशा आशयाची फिर्याद जखमीच्या पत्नीने शहापूर पोलीस ठाणे येथे दिली होती. त्या अनुषंगाने शहापूर पोलिसांनी ताहिर खतीब व भूषण सूर्यवंशीसह संतोष माने व धनंजय शिंदे यांना 29 मे 2024 रोजी अटक केली होती. सत्र न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर संशयितांपैकी ताहिर खतीब व भूषण सूर्यवंशी यांनी ॲडव्होकेट महबूब बांडार यांच्यामार्फत माननीय उच्च न्यायालयात धाव घेऊन जामीन अर्ज दाखल केला होता. त्यावर सुनावणी होऊन संशयित खतीब व सूर्यवंशी यांच्या हातात कोणतेही घटक शस्त्र नाहीत, घटना ही अचानक घडलेल्या धक्काबुक्कीत झाली आहे, हा युक्तिवाद मांडण्यात आला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय उच्च न्यायालयाने प्रत्येकी 25,000 रुपयांच्या सशर्त जामिनावर दोन्ही संशयितांना खुले करण्याचा आदेश दिला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.